प्रत्येक व्यक्तीला कोणतीही मोठी वस्तू घ्यायची असेल तर त्याला बँकेकडून कर्ज घ्यावे लागते. पण आपण काही नियम पाळले तर आपल्याला कमीत कमी कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते. कर्ज घेणे चुकीचे नसले तरी ते आपण टाळू शकतो. काही गोष्टींचे पालन आपल्याला करावे लागणार आहे. जर का आपण काही नियमांचे पालन केले तर नक्कीच आपल्याला कर्ज घेण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, असे कोणतेही नियम आहे ज्याचे आपल्याला पालन करायचे आहे त्याबद्दल जाणून घेऊ. पहिला नियम आहे नियमित पैसा सेव्हिंग करणे म्हणजे बचत करून ठेवणे. जर का आपण नियमित बचत केल्यास आपल्याला कर्ज घेण्याची गरज लागणार नाही. कारण आपण कर्ज कधी घेतो? ज्या वेळेस आपल्याकडे पैसे नसतात त्याच वेळेस आपण कर्ज घेतो. जर का आपण नियमित पैसे बचत करून ठेवले तर त्याचा लाभ आपल्याला नक्की कधी ना कधी होत हे जातोच. पैसे सेव्हिंग करण्याचे काही मार्ग आपण तयार करून ठेवावे जेणेकरून आपल्याला बचतीची सवय लागेल. जसे की आपली पगार झाली की काही रक्कम ही आपण दुसऱ्या बँक खात्यात जमा करत जावी किंवा पोस्टात आणि बँकेत आर डी काढावीत, जेणेकरून दर महिन्याला आपण त्यात पैसे भरू शकतो. असे काही नियम करून आपल्याला पैसे बचतीची सवय लागून घेऊ शकतो. दुसरा नियम आहे आपत्कालीन निधी तयार करा. आपल्या रोजच्या जीवनात कधी कोणतीही आपत्कालीन स्थिती निर्माण होऊ शकते. जसे की वैद्यकीय आणीबाणी, व्यवसायात अचानक पैसा लागणे, नोकरी जाणे. अशा वेळेस आपल्या जवळ मुबलक प्रमाणात पैसा असणे गरजेचे असते. नाहीतर आपल्याला दुसऱ्यांकडून उधार घेण्याची किंवा कर्ज घेण्याची गरज पडू शकते. त्यामुळे आपण जर का नियमित बचत करत राहिलो तर आपल्याला आपत्कालीन परिस्थिती घाबरण्याची गरज पडत नाही. तिसरा नियम आहे मित्रांनो, अंदाजपत्रक तयार करणे. म्हणजे काय तर आपला महिन्याला अंदाजे किती खर्च आहे याची यादी तयार करणे. ज्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत त्याच आधी पूर्ण करणे आणि अशा गोष्टी बाजूला ठेवणे ज्यामुळे आपल्यावर कोणताच परिणाम होत नाही. जसे की चैनीच्या गोष्टी, नेहमी बाहेर जेवायला जाणे यावर नियंत्रण ठेवणे. कमीत कमी दोन हजार पाचशे म्हणजेच अडीच हजार महिन्याला बचत झाली पाहिजे हे उद्दिष्ट ठेवायचे आणि इतर खर्च करण्याचा उदाहरण, जर का आपला पगार हा पंचवीस हजार असेल तर पंचवीस हजार पंचवीस गुणिले रुपयेपर्यंत आपण खर्च करू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे आर्थिक नियोजन. आपण ज्या वेळेस कर्ज करत असतो त्याचे नियोजन करणे असणे गरजेचे असते. जर का आपल्याला भविष्यात पैसे येतील म्हणून कर्ज घेऊन खर्च केले तर आपण कर्जाच्या चक्रात अडकून जातो. भविष्यात आपल्याला किती पैसा लागू शकतो, तसेच भविष्यात किती व कोणत्या मार्गे पैसा येणार आहे याचे नियोजन करत जा. पाचवी गोष्ट, आर्थिक जागरूकता. बऱ्याच वेळेस असे होते की आपल्याला एखादी गो मोठी गोष्ट घेण्यासाठी कर्ज घ्यावेच लागते, आपण कितीही बचत केली तरी. अशा वेळेस स्वतःला एक प्रश्न विचारा, या वस्तूची किती गरज आहे आपल्याला? जर ही वस्तू गरज नसून फक्त इच्छा आहे म्हणून घ्यायची का असेल तर घेऊ नका. ज्या गोष्टीची खूप गरज आहे अशाच वस्तूला जास्त प्राधान्य द्या. या पाच नियमांचे पालन केल्यास भविष्यात आपल्याला जास्त कर्ज घेण्याची गरज पडणार नाही. तसेच एखादी आपत्कालीन गोष्टीसाठी पैसा लागणार असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. एक गोष्ट लक्षात असू द्या, बचत ही थोडीफार का होईना करत जा, यामुळे भविष्यात त्रास होणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.